नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपला सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. राज्यसभेत बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं. आज त्या सगळ्या वक्तव्यावरून दिवसभर चर्चा सुरू आहे, गदारोळ सुरू आहे आणि अमित शहा यांचा निषेधही सुरू आहे. काय म्हणाले अमित शहा? आपल्याला माहिती आहे की संविधानावरती चर्चा सुरू आहे आणि संविधानावर चर्चा सुरू असताना नरेंद्र मोदी आणि अमित शहा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं एकमेव उद्दिष्ट आहे, ते म्हणजे काँग्रेस आणि नेहरू यांची नालस्ती करणं. ज्या नेहरूंनी हा देश घडवला त्यांची निंदा करणं, नालस्ती करणं एवढा एकमेव कार्यक्रम त्यांचा आहे. आता शहा काय म्हणाले ते बघू. आजकाल आंबेडकरांचे नाव सारखे सारखे घेणे ही फॅशन झाली आहे. आंबेडकर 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 असा जप काही लोक करतात. एवढ्या वेळा जर देवाचे नाव घेतले तर एखाद्याला स्वर्गात जागा मिळेल. आंबेडकरांचे नाव तुम्ही शंभर वेळा जरी घेतले, म्हणजे काँग्रेसवाल्यांना उद्देशून म्हणाले, तरी तुम्हाला आंबेडकरांविषयी काय वाटतं हे मी सांगतो. आणि काँग्रेसची त्यानंतर त्यांनी बदनामी सुरू केली, काही गोष्टी ऐतिहासिक गोष्टी सांगितल्या आणि ते असं म्हणाले अमित शहा की माझा माझं हे वाक्य केवळ दाखवून त्याचे व्हिडिओ व्हायरल करून तुम्ही एक फेक नॅरेटिव्ह तयार करताय. आता हे जे वाक्य उच्चारलं अमित शहानी ते तसंच्या तसं मी उद्धृत केले, व्हिडिओमध्ये तसंच्या तसं ऐकायला मिळतं. आणि त्यानंतरच्या भागामध्ये आंबेडकर मंत्रिमंडळातून न मंत्रिमंडळात नसले तरी काही फरक पडत नाही असं नेहरू म्हणाले वगैरे वगैरे अमित शहा म्हणाले. आपण कुठलंही कुठलीही घटना जेव्हा जुन भूतकाळातली घटनेचा उल्लेख करतो तेव्हा त्याचा मागच्या पुढचा काहीतरी संदर्भ असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. जर तुम्ही म्हणत असाल की माझं वाक्य तोडून मोडून फक्त दाखवतं, तर तोडून मोडून दाखवले नाही, तसंच्या तसं वाक्य तसेच्या तसा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये जी काही भावना आहे त्या भावनेबद्दल आपल्याला बोलायचं आहे. आंबेडकर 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 ही बोलणं ही फॅशन झाली आहे, हे तुम्ही कुठल्या पद्धतीने म्हणताय? ही फॅशन नाही आहे. बाबासाहेबांचं नाव प्रत्येकाच्या हृदयात आहे. म्हणजे जो जो समतेला मानतो, मानव मुक्ती हे ज्याचं उद्दिष्ट आहे, मानव कल्याण, सर सामा सामाजिक समता, विषमता निर्मूलन आणि एकूण माणुसकी हे मूल्य जो मानतो त्या प्रत्येकाच्या मनात बाबासाहेबांबद्दल आदरभाव आहे.
दरवर्षी सहा डिसेंबरला मी चैत्यभूमीला जातो. मीच जात नाही, लाखोंचा जनसमुदाय तिथे जातो आणि तो मी जेव्हा ऑब्झर्व करतो, बघतो, तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये एखाद्या परमेश्वराप्रमाणे बाबासाहेबांचं बाबासाहेबांची प्रतिमा मी बघतो, डोळ्यांनी बघतो, अनुभवतो. त्यामुळे त्याची टिंगल करणं, त्या आदरभावाची टिंगल करणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि त्यानंतर स्वर्ग आणि न स्वर्गाची भाषा करणं हे तर तुमचं म्हणजे तुम्ही किती जुनाट मूल्य बाळगणारे आहात अमित शहा, हेच त्याच्यावरनं दिसतं. याच्यानंतर संसदेमध्ये गदारोळ झाला. राहुल गांधी, प्रियांका गांधी, काँग्रेसचे सगळे सदस्य हे बाहेर आले. त्यामध्ये आम आदमी पक्षाचे संजय सिंग होते, मल्लिकार्जुन खरगे, सगळ्यांनी प-, पंतप्रधानांच्या वक्तव्या, शहांच्या वक्तव्याचा निषेध केला. परंतु अमित शहा हे मोदींचे अत्यंत निकटवर्ती सहकारी असल्यामुळे लगेच सोशल मीडियावरनं पंतप्रधानांनी त्यांना त्यांचं समर्थन केलं आणि काँग्रेसवर पुन्हा हल्लाबोल केला. त्यानंतर कधीही पत्रकार परिषद न घेणाऱ्या अमित शहांनी पत्रकार परिषद घेतली आणि मग खुलासा करून पुन्हा काँग्रेसवरती टीका करायला सुरुवात केली. त्यामुळे काहीही फरक पडणार नाही. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की जे वक्तव्य त्यांनी केलेलं आहे त्याचा तर धिक्कारच केला पाहिजे, पण खुद्द बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर हे काय म्हणाले ते बघा. त्यांनीही याचा या गोष्टीचा निषेध केलेला आहे आणि ते म्हणाले की बाबासाहेबांना म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात मोठा विरोध हा संघ जनसंघाचा होता. भाजपचे जुने प्लॅन अंमलात आणण्यासाठी काँग्रेस नाही तर भाज बाबासाहेब हा अडसर होता. भा म्हणजे जनसंघ असेल, संघ यांच्या ह्याच्यात यांच्यामध्ये यांना जे काही भाज भारताचं करायचं आहे, जो काही संपूर्ण या इथे त्यांना संविधानाचे विरोधी वर्तन करायचं आहे, घटना गुंडाळून ठेवायची आणि त्याच्यामधला मुख्य अडसर जो आहे तो म्हणजे काँग्रेस नाही तर बाबासाहेब हा होता, असं स्वतः प्रकाश आंबेडकर म्हटलं. हिंदू राष्ट्रामधला अडथळा बाबासाहेब हा होता आणि त्यामुळेच त्यांचा जळफळाट होतो आणि म्हणून हे एक प्रकारे बाबासाहेबांचा तिरस्कार करतात. ही सगळी संघ, भाजप, जनसंघवाले मंडळी मनातून त्यांचा जळफळाट होतो. घटनेच्या कालखंडात सर्वात मोठा विरोध संघानेच बाबासाहेबांना केला. घटना जेव्हा तयार होत होती तेव्हा एक लक्षात घ्या, राज्यघटना मसुदा समितीचे अध्यक्ष, शिल्पकार घटनेचे, ज्या बाबासाहेबांना आपण मानतो त्या बाबासाहेबांचं नाव, ते जरी काँग्रेसच्या अनेक धोरणांना विरोध करत होते, नेहरूंच्या, गांधींच्या अनेक विचारांना ते विरोध करत होते, तरीसुद्धा त्यांना या समितीवरती घ्यावं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली राज्यघटना तयार करावी, संविधान तयार करावं अशी महात्मा गांधींची इच्छा होती. त्यांनी जवाहरलाल नेहरूंना सांगितलं, जवाहरलाल नेहरूंनी ते मान्य केलं. वल्लभभाई पटेलांना ते मान्य नव्हतं. ज्या वल्लभभाई पटेलांना सतत डोक्यावर घेऊन नाचतात भाजपवाले, मी हे यासाठी मुद्दाम म्हणतोय की वल्लभभाईबद्दल वल्लभभाईंबद्दल मला आणि सगळ्याच काँग्रेसच्या लोकांना आदरच आहे, पण नेहरूंचा विरोध करण्यासाठी वल्लभभाईंचं एक हत्यार म्हणून वापर केला जातो, म्हणून मी हे म्हटलं. आणि त्यांना वल्लभभाईंबद्दल सुद्धा काही फारशी आत्मीयता नाही. वल्लभभाईंनी संघावरती सुद्धा बंदी आणलेली होती, तेव्हा ते काय सांगतात वल्लभभाई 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 करतात असं आपण म्हटलं तर, पण आम्ही असं म्हणणार नाही. मल्लिकार्जुन खरगे यांनी पत्रकार परिषद घेऊन एक लक्षात घ्या, मल्लिकार्जुन खरगे हे दलित समाजातले आहेत, अत्यंत अनुभवी व्यक्ती आहेत आणि त्यांनी सांगितलं की अमित शहा यांना मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्टी करा आज रात्री बाराच्या आत, हे आम्हाला सहन होणार नाही. ज्या प्रकारे बाबासाहेबांचा अपमान अमित शहानी केला तो आम्हाला सहन होणार नाही. त्यानंतर अमित शहा यांनी पत्रकार परिषद जी घेतली आणि त्यामध्ये त्यांच्या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये मल्लिकार्जुन खरगे हे दलित समाजातले असल्यामुळे त्यांच्यावर त्यांचा त्यांनी डायरेक्ट तोफ डागली नाही, त्यांनी तोफ डागली राहुल गांधींवर की राहुल गांधींच्या सांगण्यावरनं मल्लिकार्जुन खरगे असं करतात. हा मल्लिकार्जुन खरगेंचा अपमान आहे. ते राहुल गांधींना राहुल गांधींच्या वडिलांच्या वयाचे आहेत, राहुल गांधी त्यांना गुरु समजतात. मल्लिकार्जुन खरगे हे स्वतंत्र बुद्धीने विचार करू शकत नाहीत. म्हणजे राहुल गांधींनी सांगितल्यामुळे त्यांनी ऐकलं असं आहे का थोडं? हे संपूर्ण चुकीचं आहे आणि त्यामुळे त्याबद्दल तीव्र शब्दात त्यांनी निषेध केल्यानंतर मग अमित शहा यांनी असा काय दम दिला पत्रकार परिषदेमध्ये की हे असं जर केलं तर आम्हाला त्याचं लीगल ॲक्शनसुद्धा घ्यावी लागेल, तसा आम्ही सल्ला घेऊ आणि आम्ही विचार करू असं ते म्हणाले. म्हणजे एक प्रकारे दमदाटी करण्याचाच हा प्रकार होता. आता एक लक्षात घ्या आपण की बाबासाहेबांनी जी घटना तयार केली त्या घटनेला सरसंघचालक गोळवलकर गुरुजींनी गोधडी असं संबोधलं संबोधलं होतं. त्या घटने ती घटना नको आहे, हिंदू राष्ट्र पाहिजे आपल्याला, आपल्याला मनुस्मृती पाहिजे आहे असा आग्रह हा गोळवलकर गुरुजींनी धरला होता. संघाचे सरसंघचालक, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून ही या सगळ्या उच्चवर्णीय मनुस्मृतीवादी लोकांच्या जी मनोविकृती आहे की आम्ही श्रेष्ठ आणि बाकीचा समाज कनिष्ठ, ही मनोविकृती आजही काही मंडळींच्या मनात आहे. संघ, जनसंघ, भाजप याचे संस्कार झालेल्या लोकांची मानसिकता काय आहे हे थोडंसं खरवडलं तर लक्षात येतं. आता बघा, बाबासाहेबांनी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला काय म्हटलं होतं? हिंदू म्हणून जन्माला आलो, हिंदू म्हणून मरणार नाही. एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेबांनी महाडच्या चवदार तळ्याचा स सत्याग्रह केला. काळाराम मंदिर प्रवेश एकोणीसशे तीस नाशिकला त्यांनी आंदोलन केलं. पर्वती सत्याग्रह. ही जन्माधारित विषमतेची जी संपूर्ण उतरंड आहे, जातीची उतरंड आहे, ज्याचा मनुस्मृतीमध्ये समर्थन केलेलं आहे, त्याचा निषेध बाबासाहेबांनी केला. आणि जन्माने आलेली विषमता म्हणजे जात आणि धर्म, वारशातून आलेली विषमता, संपत्ती आणि ज्ञान, या दो ही दोन जी आहे त्या दो दोघांचा या दोन्ही विषमतेचा बाबासाहेबांनी निषेध केला होता, ती अमान्य केलेली होती. आणि म्हणून त्यांचा त्यांचा हिंदू धर्मातल्या या जाती प्रथांबद्दल राग होता. हिंदू धर्माबद्दल म्हणून, धर्म म्हणून राग नाही, त्या धर्मामध्ये ज्या काही पद्धती, चालीरीती, रिवाज आले होते त्याच्याबद्दल तर त्यांचा असंतोष होता. आणि मग या या ही जी विषमता आहे त्याचं समर्थन गोळवलकर गुरुजींनी केलं होतं. म्हणजे जात आणि धर्माच्या आधारे गोळवलकर गुरुजी तर मुसलमानांना दुय्यम नागरिकत्व आहे, तुच्छतेची सेकंड क्लास सिटीजन समजत होते त्यांना. आणि जी जातीची उतरण होती ती त्यांना गोळवलकर गुरुजींना मान्य होती. त्याचप्रमाणे संपत्ती आणि ज्ञान याच्यातनं म्हणजे जी काही विषमता आहे, आपण ज्याला आर्थिक सामाजिक विषमता म्हणतो, त्या त्याचाही बाबासाहेबांनी ती त्याज्य ठरवली होती. आणि गोळवलकर गुरुजी जे सरसंघचालक त्याचं समर्थन करत होते. हा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि म्हणून मनुवादी जी मानसिकता आहे ती काय आहे, मनुवादी मानसी मानसिकता तेही आपण बघितलं पाहिजे. अजून तुम्हाला सांगतो काही गोष्ट. मनुस्मृतीत काय सांगितलं होतं? एकाच कृत्यासाठी ब्राह्मणांना किरकोळ दंड आणि इतरांना त्यांच्या वर्णाप्रमाणे शिक्षा ठोठावली जाईल. म्हणजे ही पद्धत, म्हणजे हे काय नियम केले होते, ब्राह्मणांचं वर्चस्व, आपण ब्राह्मण आपण काय म्हणू की उच्चवर्णीयांचे वर्चस्व स्थापित व्हावं यासाठी हा जो काही ग्रंथ निर्माण झालेला होता मनुस्मृती. आणि ब्राह्मणांशी वाईट वागणाऱ्यांचं वाईट होईल असं सांगण्यात यायचं तेव्हा कोणत्याही परिस्थितीत ब्राह्मणांचा आदर राखायला पाहिजे अशी शिकवण या ग्रंथात दिली आहे. पुरुषांच्या कल्याणातच स्त्रीचं कल्याण आहे, तिला धार्मिक अधिकार नाही, पतीच्या सेवेतूनच तिला स्वर्गप्राप्ती होऊ शकेल असं त्या मनुस्मृतीत लिहिलेलं आहे. म्हणजे म्हणून मनुस्मृतीचं दहन केलं बाबासाहेबांनी, दहन करायलाच पाहिजे होतं.
आता मनुस्मृतीने शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारला आणि बघा म्हणजे ही किती या किती अन्यायकारक अशी ही मनुस्मृती होती. आणि पहिल्यांदा या मनुस्मृतीला आव्हान महात्मा ज्योतिबा फुलेने फुलेंनी दिलं होतं. शेतमजूर, अल्पभूधारक आणि समाजातील दीनदलितांची स्थिती ही बघून फुल्यांनी शेटजी आणि भटजी यांच्यावर टीका केली, मनुस्मृतीवर त्यांनी टीका केली. आणि पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी कुलाबा आणि आत्ताच्या म्हणजे महाडमध्ये मनुस्मृतीचं बाबासाहेबांनी दहन केलं. कारण काय, तर मनूनं चातुर्वर्ण्याचा पुरस्कार केला, चातुर्वर्ण्याचं पावित्र्य राखावं अशी शिकवण मनूने दिली आणि त्यातून जाती व्यवस्थेला प्रोत्साहन मिळालं. का यासाठी मनुस्मृतीला विरोध? मनूने जाती व्यवस्था निर्माण केली असं जरी म्हणता येत नसलं तरी त्याची बीजं मनूने पेरलेली आहेत. बाबासाहेबांनी फिलॉसॉफी ऑफ हिंदुझममध्ये हे म्हटलंय, लक्षात घ्या काय म्हटलंय. म्हणून बाबासाहेबांना आपण मानतो. समतावादी होतं पूर्ण तत्वज्ञान त्यांचं. आणि Who Were the Shudras, Annihilation of Caste या ग्रंथातही त्या बाबासाहेबांनी मनुस्मृतीला का विरोध आहे हे म्हटलं होतं. आणि त्यामध्ये असं होतं की महिला आणि दलितांना सामान्य जीवन जगण्याचा हक्क नाकारणं, सर्वसामान्य माणसाला सुद्धा जो जगण्याचा प हक्क आहे तो महिलांना आणि दलितांना नाकारणं आणि ब्राह्मण वर्चस्ववादाची भूमिका यातून समाजात अनेक जातींची निर्माण निर्मिती झाली. बाबासाहेब काय म्हणतात बघा, या जातीचं स्वरूप एखाद्या बहुमजली इमारतीसारखं आहे आणि ज्या इमारतीला एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्याच नाही असं ते असं ते अशी ही चातुर्वर्ण व्यवस्था आहे बाबासाहेब म्हणतात. चातुर्वर्ण निर्माण करून म्हणून श्रमाचं विभाजन नाही तर श्रमिकांचं विभाजन केलं, हे कोण म्हणते तर बाबासाहेब म्हणतात. आणि या बाबासाहेब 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 करतायत अशी टिंगल जे अमित शहा करतायत, त्या अमित शहांचा जो पक्ष आहे तो कधीही समतावादी तत्त्वज्ञानाला अनुकूल नाही. विषमतावादाचं विषम विषम संपूर्ण व्यवस्थेचं त्यांनी समर्थन केलं. आता बाबासाहेब आणि नेहरू यांच्यामध्ये काय मतभेदांचं जे काही मतभेद होते असं करून नेहरूंना नावं ठेवण्याचा जे प्रकार चालला आहे त्यांच्यामध्ये साधर्म्य काय काय विचारांचं होतं हे लक्ष हे आपण बघूया. कारण नेहरूवाद आणि नेहरूंची विचारसरणी ही मातीत घालायची यांची इच्छा आहे, ते होणार नाही. कारण नेहरू या देशाचे ज्या या देशाची जी इमारत बांधली ती नेहरूंनी बांधली आणि जो पाया होता त्याचा संविधानाचा तो बाबासाहेबांनी उभारलेला आहे. त्यामुळे नेहरू आणि बाबासाहेब यांच्यामध्ये भांडणं लावून आपलं मोठेपण सिद्ध करणं हे मोदी शहा यांचं काम आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. ही मनोविकृती आहे आणि उद्धव ठाकरे यांनी त्याचा चांगला समाचार घेतला, योग्य समाचार घेतला. उद्धव ठाकरे यांनी तुफान टीका केली त्याच्यावर आणि ते म्हणाले की जसं मालवणला छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला तो भ्रष्टाचारातनं पुतळा प पडला, हे काय म्हणतात याचं म्हणजे शिवराय शिवराय करताय, यांना शिव शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची यांची लायकी नाही. त्याचप्रमाणे हे महाराष्ट्रातनं गुजरातमध्ये उद्योग नेणारे लोक जे आहेत ते महाराष्ट्राचे जे थोर सुपुत्र आहेत बाबासाहेब यांचा एक प्रकारे अपमान करत आहेत, अशा प्रकारची टीका उद्धवजींनी केली. आणि त्यांनी एक मुद्दा चांगला मांडला तो असा की आता नितीश कुमार, चंद्राबाबू हे जे काही पुरोगामी आहेत, अगदी मी पास त्यांनी नाव घेतलं नाही म्हणून मी नाव घेतो, रामविलास पासवान यांचे चिरंजीव चिराग पासवान, या सगळ्यांनी आता बाहेर पडायला पाहिजे. जर ते बाबासाहेबांना मानतात असं जर त्यांना त्यांचा दावा असेल तर त्यांनी हे केलं. आता सोशल जस्टिसची कल्पना, सोशल जस्टिस हा शब्द हा सातत्याने कोण उच्चारत होतो म्हणजे पूर्वी नाही, बी पी सिंग यांनी जेव्हा मंडल आयोग आणला, रा राबवला, त्यांचे जवळचे सहकारी रामविलास पासवान होते, ते दलित समाजातून आलेले, ते सोशल जस्टिस, सामाजिक न्याय, सामाजिक न्याय याचा सतत उच्चार करत असत. त्यांचे चिरंजीव चिराग पासवान त्यांनी बाहेर पडलं पाहिजे त्याच्यातनं. आता रामदास आठवले जे फडतूस कविता करण्यामध्ये धन्यता मानतात त्यांनी या प्रश्नावरती दोन हात करावे आणि राजीनामा द्यायची तयारी दाखवावी. जोगेंद्र कवाडे काय करतायत हे प्रश्न विचारायचे की नाहीत? एकनाथ शिंदे बाबासाहेबांचं सतत नाव घेतात ते काय करतायत? शाहू फुले आंबेडकर, शिवराय शाहू फुले आंबेडकर असं सतत म्हणणारे अजितदादा काय करतायत? छगन भुजबळ काय करतायत? त्यांनी भूमिका घेतली पाहिजे याच्याबद्दल, त्यांनी निषेध केला पाहिजे, ते धाडस आहे का त्यांच्यामध्ये? हा प्रश्न विचारण्याची पाळी आलेली आहे. आता तुम्हाला नेहरू आणि बाबासाहेबांच्या याच्यातलं साम्य सांगतो. दोघंही पा पा म्हणजे पाश्चात्य आधुनिकतेचं समर्थन करणारे होते, विज्ञानवादी होते दोघंही. आधुनिक लोकशाही मूल्य ही पाश्चात्य विचारसरणीतनं, संकल्पनेतनं भारतात आलेली आहेत आणि इथे रुजवायला पाहिजेत हा दोघांचाही आग्रह होता. नंतर दोघंही साम्राज्यवादाच्या विरोधात होते. त्यानंतर एक सांगायला पाहिजे की नेहरू, ज्या नेहरूंची हेटाळणी करतात सगळे मोदी आणि शहा आणि त्यांचे सगळे बन सगळे सगळे सोयरे, त्यांना हे सांगायला पाहिजे की नऊ वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस पंडित जवाहरलाल नेहरू तुरुंगात होते. ज्यावेळी संघ विचाराची मंडळी यांचा काहीही स्वातंत्र्य संग्रामात सं संबंधच नव्हता, त्या लोकांच्या वारसांनी नेहरूंवरती टीका करावी, त्यांना काय नैतिक अधिकार पोचतो? ज्यांनी तिरंगासुद्धा फडकवला नाही आपल्या पन्नास वर्ष आपल्या संघाच्या मुख्यालयावर, ते नेहरूंची हेटाळणी करतात.
काय म्हणायचं आहे याला म्हणजे? आणि एक सांगतो की संसदीय लोकशाही ही संसदीय लोकशाहीचे दोघंही समर्थक होते. ही शासन पद्धती नाही तर आधुनिक जीवन पद्धती आहे असं दोघांचंही मत मत होतं, नेहरूंचं आणि बाबासाहेबांचं. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की इथे दोघांचंही म्हणणं होतं समाजवादी अर्थव्यवस्था असली पाहिजे. दोघांचंही म्हणणं होतं की कल्याणकारी राज्यव्यवस्था असली पाहिजे, ज्यामध्ये गोरगरीब, दलित, मागासवर्गीय, शोषित, वंचित यांचं कल्याण झालं पाहिजे. उलट जे गोळवलकर गुरुजींची जी संपूर्ण हिंदू राष्ट्राची संकल्पना होती ती उच्च नीचतेच्या कल्पनेवरती आधारित होती, विषमतावादी होती ती, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. नंतर बघा, एकोणीसशे सदुसष्टचा सदु सदोतीस साली स्वतंत्र मजूर पार्टी जी होती बाबासाहेबांची, त्याच्या जाहीरनाम्यामध्ये कल्याणकारी राज्याचा कार्यक्रम त्यांनी जाहीर केला होता. सेहेचाळीस साली All India Schedule Caste Federation जी बाबासाहेबांची होती त्यांच्या वतीने घटना समितीलाच एक मसुदा सादर करण्यात आला. ज्या घटना समितीचे म्हणजे मुख्य मसुदा समितीचे अध्यक्ष बाबासाहेब होते की ज उद्योगधंद्यांचं राष्ट्रीयकरण करा, नंतर जमीनदारी पद्धत नष्ट करा. हाच का या या दो या दोन्ही गोष्टीचं समर्थन नेहरूंनी केलं होतं. या दोघांमध्ये किती सिमिलरिटी होती बघा, किती दोघांचे विचार सा विचार समत साम्य साम्यस्थळी बरीच होती. नंतर भारतीय राष्ट्रवाद ही जी संकल्पना आहे ती बहुविध आणि व्यामिश्र आहे, म्हणजे त्या सर्वसमावेशक आहे, संकुचित नाही. संघ जनसंघ भाजपसारखी संकुचित नाही, दोघांचंही हे मत होतं. धार्मिक आणि सांस्कृतिक राष्ट्रवाद वा वादाचा दोघांनीही निषेध केला होता. धार्मिक आणि सांस्कृतिक राष्ट्रवाद जो संघाच्या कल्पनेतला आहे. नंतर हे मी हे अनेक तुम्हाला मुद्दे मुद्दामून सांगतो. नंतर बघा, भाजपचे एक नेते दयाशंकर उत्तर प्रदेशमध्ये, त्यांनी मायावतींबद्दल अतिशय घृणास्पद वक्तव्य केलं होतं, त्याचा देशभर निषेध झाला होता. असं अनेक लोकांनी केले, पण हे दयाशंकर यांचं मी नाव मुद्दामून तुम्हाला सांगितलं, ते मोठे नेते होते उत्तर प्रदेशमधले. नंतर अरुण शौरी यांनी वर्शिपिंग वर्शिपिंग फॉल्स गॉड हे पुस्तक लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांवरती फार मोठी टीका केलेली होती. त्यांची ती व्याख्यानं मी ऐकलेली आहेत, मी स्वतः मुंबईत ती व्याख्यानं ऐकलेली आहेत त्या ग्रंथाचे लेखक अरुण शौरींची या संदर्भातली. नंतर बाबासाहेबांची समता जी होती ती मुक्तिवादी होती, संघाची समरसता ही वर्चस्ववादी आहे. संघ काय म्हणतात, म्हणजे दत्तोपंत हे ठेंगडीने सामाजिक समरसता मंच एकोणीसशे पंच्याऐंशीच्या आसपास काढला, जे भाजपचे होते, जनसंघाचे होते, भारतीय मजदूर संघाचे प्रमुख नेते होते कामगार चळवळीतले. त्यांनी हा मंच स्थापन केला. समरसता म्हणजे काय की मुख्यधारा आमची आणि तुम्ही सामील व्हा, आमचं वर्चस्व माना, या या तुम्ही या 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 आमच्या आशीर्वादाखाली कृपाछत्राखाली राहा, अशी ही संकल्पना होती. म्हणजे जे पूर्वास्पृश्य आहेत जे कनिष्ठ जातीतले आहेत त्यांनी आमच्याकडे, आम्ही उच्च जातीवाले आहोत आणि ही समरसता. उलट बाबासाहेबांना, नेहरूंना ही समता ही होती, त्यांना जन्म जन्मसिद्ध विषमता मान्यच नव्हती. उच्च नीच कोण ठरवतं? दलित हे नीच किंवा कनिष्ठ जातीतले कोणी ठरवलं हे? सगळी माणसं समान आहेत, ही बाबासाहेबांची विचारसरणी होती, हे लक्षात घ्या आपण. आणि समरसता नाही, समतावादी होते ते. मग नंतर बघा, संघाचं मुख्यालय कुठे? नागपूरमध्ये, रेशीमबागेत. तिथेच बाबासाहेबांनी धर्मदीक्षेचा कार्यक्रम केला आणि धर्मांतर केलं. रिडल्स इन हिंदुझम हिंदुइझममध्ये हिंदू धर्मातील सामाजिक रचनेवर बाबासाहेबांनी तुफान हल्ला चढवला. बाबासाहेबांनी जी काही वर्तमानपत्र काढली त्या वृत्तपत्रामध्ये अनेक अग्रलेख हिंदू धर्मातल्या या विषमतेवरती तुफान हल्ला केलेला आहे बाबासाहेबांनी. हे लक्षात घ्या. जाती अंत हे त्यांचं तत्त्वज्ञान होतं आणि हिंदू समाजातील, हिंदू धर्मातल्या या जाती व्यवस्थेवरती घणाघात त्यांनी केले आणि ते काही बदल होत होऊ शकत नाही म्हणून जाती अंताचा पुरस्कार करत त्यांनी धर्मांतर केलं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे फिलॉसॉफी ऑफ हिंदुझम हा तो त्यांचा ग्रंथ वाचा वाचा तुम्ही आणि तुमच्या लक्षात येईल की बाबासाहेबांचं तत्त्वज्ञान काय होतं. याच भाजपवाल्यांनी चारशे जा चारशे सीट्स आम्हाला निवडून द्या म्हणजे मग आम्ही संविधान बदलू असं त्यांच्यातलेच काही नेते म्हणत होते. त्याचा फटका त्यांना लोकसभे निवडणुकीमध्ये बस बसल्यानंतर हे फेक नॅरेटिव्ह आहे म्हणे, असं म्हणे विरोधक हे फेक नॅरेटिव्ह तयार करत, फेक नॅरेटिव्ह नव्हतं, हे खरंच होतं. यांच्या डोक्यातच संविधानाच्याबद्दल अनादर आहे. हे म्हणतात की आंबे बाबासाहेबांची आम्ही कशी स्मारके केली, नंतर संविधान दिन आम्ही कसा हे करतो. पुतळे, स्मारके आणि दिवस साजरे करून त्या व्यक्तीबद्दलचा आदर आहोत आहे आपल्याला असा देखावा तयार करतायत. मनामध्ये, तुमच्यामध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या हृदयामध्ये बाबासाहेबांच्या विचारांवरची श्रद्धाच नाही आहे, कारण तुमची विचारसरणीच वेगळी आहे. फॅसिझमला बाबासाहेबांचा विरोध होता, एकाधिकार शाहीला विरोध होता, व्यक्तिपूजेला विरोध होता. मोदीजींचं काय झालं आहे, राम मंदिराच्या वेळी संपूर्ण राम मंदिराचं जे काही उद्घ उद्घाटनाचा सोहळा झाला त्यात मोदीजी तिथे आणि सगळ्या देशाने ते बघायचं, एका व्यक्तीने ते पूजा करायची, तिथे सगळे बड्या उद्योगपतींना बोलवायचं, पण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ज्या आदिवासी समाजात नाही येतात त्यांना बोलवायचं नाही. हे कशामुळे येतं? हे हे डोक्यात तुमच्या मनातच अशा प्रकारचे विचार आहेत. आणि अमित शाह म्हणाले की मंडल म्हणे काँग्रेसने मंडल अहवाल आला पण राबवला नाही. ठीक आहे, कबूल आहे. पण तो म्हणे आम्ही ज्या आमचा बाहेरून पाठिंबा असलेला असताना मग तो अंमलात आला. अरे तुम्ही व्ही पी सिंगांचं नाव का नाही घेत? व्ही पी सिंगांनी जेव्हा मंडल आयोग स्वीकारला तेव्हा मंडल विरोधी आंदोलनात कोण कोण लोक होते? ते कुठल्या मानसिकतेचे लोक होते? त्यामध्ये संघ भाजपचा त्याला आशीर्वाद नव्हता का त्या आंदोलनाला? आणि त्यानंतर मग लक्षात आलं की हे बाबा काय मंडलला विरोध करून चालला नाही, मग मंडलचा स्वीकार या लोकांनी केला. पण व्ही पी सिंगांचं नाव घेत नाही ते, याचं क्रेडिट सुद्धा स्वतःकडे घेतात, हे लक्षात घ्या. राम मंदिराच्या वेळी सुद्धा पोस्टर्स ठिकठिकाणी कशी झळकली होती, त्यामध्ये मोदीजींची प्रतिमा मोठी आणि मर्यादा पुरुषोत्तम रामाची एवढीशी प्रतिमा, हे आपण हे आपल्या लक्षात असेल कशा प्रकारचं हे होतं. त्यानंतर बघा की जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. जो राम को लाए है म्हणजे राम रामाला जणू काय मोदीजींनीच आणलं. राम मंदिर त्यांच्या कारकिर्दीत झालं पण ते न्यायालयाच्या आदेशानुसार झालेलं आहे, मोदीजींच्यामुळे नाही. आणि जो राम को लाए म्हणजे मोदीजींनी रामाला आणलं, हम उनको लाएंगे, अशा प्रकारचा प्रचार यांनी केला. रामाच्या नावाने अल्पसंख्याकांना धमकी भीती दाखवायची, हे सगळं मोदीजींच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळालं. आणि म्हणून या सगळ्याचा आपल्याला विरोध करणं भाग आहे. आता बघा की या सगळ्या प्रकारामध्ये समाजवाद, फॅसिझमला विरोध, लोकशाही, उदारमतवाद हे सगळं, भांडवलशाहीला, टोकाच्या भांडवलशाहीला विरोध, याबाबत मोदीजी, याबाबत आंबेडकर साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि नेहरू यांची दृष्टी एकच होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांच्यामध्ये मतभेद होते, कोण नाकारतंय, मतभेद होतेच, पण जे मुख्य मुद्द्यांमध्ये मतभेद नव्हते, दोघंही समतावादी होते पूर्णपणे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे नेहरूंना छोटं ठरवण्यासाठी म्हणून अनेक नेत्यांचा, महान नेत्यांचा किंवा बाबासाहेब यांच्यासारख्या नेत्यांचा एक प्रकारे त्याचा एक ढालीसारखा उपयोग करायचा आणि आपली पापं दडवायची, हे सगळं संघ भाजप या विचारसरणीतनं येत आहे. आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की ही मनुवादी मनोविकृती जी आहे ती मनोविकृती इथनं नष्ट होण्याची गरज आहे. हुकुमशाहीवादी, एकाधिकारवादी, फॅसिझमवादी, विषमतावादी हे जे लोक आहेत, उच्च नीच संकल्पना मानणारे हिंदू राष्ट्रवादी, त्याला आपला विरोध आहे आणि तो असला पाहिजे सामान्य माणसाचा. या निमित्ताने हे सगळे मुद्दे मला तुम्हाला सांगायचे होते. अमित शहा हे स जे बोलून गेले अभावितपणे, स्वर्ग नरक या काय क कल्पना आहेत त्या, या कुठल्या मानसिकतेतनं आलेल्या आहेत, हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि या संघ भाजपच्या ट्रॅपमध्ये, सापळ्यामध्ये सामील होता कामा नये. त्यांचा जो मुखवटा आहे त्या मुखवट्याला भाळून जाता कामा नये. अमित शहा यांचा मी निषेध करतो इतरांप्रमाणेच, आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा देणं हे अधिक योग्य होईल. दिला नाही तर त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे मंत्रिमंडळातनं, अशी मी मागणी करतो. तूर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून मन मोकळेपणाने आपली मतं व्यक्त करा, हे व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त प्रमाणात. एवढंच सांगतो. Thank you.